Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शनिवारी जया eakadashi आहे. तर जया एकादशीच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात किंवा काही गोष्टी करायच्या नसतात. आपण एकादशीच्या दिवशी सेवा करत असतो, सगळं करत असतो, पण त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. का मिळत नाही? कारण आपण काही चुका करत असतो. तर त्या चुका होऊ नये यासाठी मी तुम्हाला आज सांगणार आहे की तुम्हाला काय काय चुका करायच्या नाही आहेत. तुम्ही सेवा केली नाही केली तरीसुद्धा जर तुम्ही काही गोष्टींचं पालन नाही केलं तर तुम्हाला तुमच्या घरात अनेक तुम्हाला बदल दिसून येणार आहेत. तर बदल चांगले होतील का? तर नाही, वाईट बदल दिसून येतील. म्हणून या चुका तुम्हाला टाळायच्या आहेत. आता सगळ्यात पहिली मोठी चूक म्हणजे या दिवशी उशिरापर्यंत झोपायचं नाही, सकाळी लवकर उठायचा प्रयत्न करायचा. या दिवशी तामसिक आहार शक्यतो घ्यायचा नाही, पण ठीक आहे, तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही घेऊ शकता. या दिवशी केस कापायचे नाही, दाढी करायची नाही किंवा नखही कापायचं नाही. आपल्याला दोष लागत असतात, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. या दिवशी कोणाची निंदा करायची नाही, कोणाविषयी वाईट बोलायचं नाही. आपण नेहमी बोलत असतो, आपण मनुष्याने जन्म घेतला, नेहमी कोणाविषयी काही ना काही बोलत असतो. किंवा घरात सुद्धा तुमच्या मुलांना किंवा सासू, तुमचे सासरे असतील, कोणाला काही वाईट बोलू नका, त्यांच्याशी भांडणं करू नका, कटकटी करू नका, शांतता ठेवायचा प्रयत्न करा. या दिवशी खोटं बोलायचं नाही आणि या दिवशी तांदळाचं सेवन करायचं नाही. आता हे शास्त्रात आहे. तुम्ही म्हणणार ताई तांदळाचं सेवन कसं करायचं नाही? तांदळापासून भात बनतो, खीर बनतो, ज्या वस्तू तांदळापासून बनतात त्या वस्तू या दिवशी खायच्या नाही. या दिवशी तुळस तोडू नये किंवा तुळशीला पाणी घालू नये, कारण या दिवशी तुळशीचं सुद्धा व्रत असतं. या दिवशी मांसाहार करू नये, कुठल्याही प्रकारचं अल्कोहोल घेऊ नये आणि जर तुम्हाला शक्य असेल तर ब्रह्मचर्याचं पालन आवर्जून करा या दिवशी. तर या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या ज्या गोष्टी आपल्याला या दिवशी करायच्या नाही आहेत. आता मी तुम्हाला सांगते की या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत. या दिवशी दानाला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. तर या दिवशी तुम्हाला दान करायचं आहे. अन्नदान करा, तीळ दान करा. तीळ दानला खूप महत्त्व दिलं गेलं आहे, तर तीळ नक्की दान करा. वस्त्र दान करा, वस्त्र दान करा. एखादं वाहन तुम्ही दान करू शकता, म्हणजे चपला बुटं काहीतरी तुम्ही दान करू शकता. एखाद्याला चपला बुटं दान करा, पण कसं करणार? चपला बुटं दान करत असताना नवीन घेऊन द्या, तुमचे वापरलेल्या चपला देऊ नका. आणि वस्त्र दान करताना कपडे जेव्हा तुम्ही दान करणार तर त्यावेळेला वापरलेले दान करायचे नाही, नवीन कपडे आणून तुम्ही दान करू शकता. ब्लँकेट दान करा, म्हणजे ब्लँकेट पण तुम्ही एखाद्याला आणून दान करू शकता.
म्हणायचा अर्थ माझा हाच आहे की करत असताना नवीनच गोष्ट कोणती आणून दान करा. जुनं घरातलं काढायचं, जसं आपण अमावस्याला काढतो तसं करू नका. नवीन वस्तू दान करायची, जुनी कुठली गोष्ट दान करायची त्याला दान म्हणत नाही, त्याला आपण घरातली वस्तू दुसऱ्यांना देत असतो. आणि या दिवशी तुम्हाला पिवळे कपडे जर तुम्हाला या दिवशी घालता येत असतील तर घाला, नसेल शक्य तर दुसरे घातले तरी देखील चालेल, पण काळे कपडे अजिबात घालायचे नाही. तर या तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की या गोष्टी या दिवशी या गोष्टी करायच्या किंवा करू नये. बघा, या गोष्टी अगदी दिसायला आपल्या छोट्या छोट्या दिसतात, पण काय होतं आपण अशा गोष्टी चुकतो आणि या गोष्टी चुकल्यामुळे काय होतं की आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात. तर हे परिणाम आपल्याला भोगायला लागू नये यामुळे मी तुम्हाला या गोष्टी सांगते. हे शास्त्रात सांगितलं गेलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. तर जेवढ्या गोष्टी पाळता येईल तेवढ्या गोष्टी पाळा. आणि एक गोष्ट माझी सांगायची राहिली की या दिवशी तुम्हाला जर शक्य असेल तर प्लास्टिकचा आपला ब्रश तर प्लास्टिकचाच असतो, तर प्लास्टिकच्या टूथब्रशने ब्रश करू नका. एकतर तुम्ही बोटाने करा किंवा कोलगेट पावडर येते बघा, पावडर पण तुम्ही घेऊ शकता, म्हणजे बोटाने करा किंवा कडुलिंबाची काडी येते बघा, त्याच्याने पण तुम्ही करू शकता. तर ज्या गोष्टी तुम्हाला फॉलो करता येतील त्या गोष्टी फॉलो करायचा प्रयत्न करा. आणि या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाका, तीळ टाकून आंघोळ करायची आहे. तर या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला पाळायच्या आहेत. म्हणजे आपलं आयुष्य आपल्याला सुखी करायचं आहे, आपल्या आयुष्यात ते दोष जे आहेत आपल्या आयुष्यात कुठले दोष लागू नये यासाठी आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. तर अजून बरेच प्रश्न आलेले आहेत मला, पण आता काय होतंय ना की एक एक म्हणजे काही ना काही सुरूच आहे, त्यामुळे म्हणजे थोडं थांबा, त्या प्रश्नांची उत्तरं मला द्यायची आहेत. तर कमेंटमध्ये येत आहेत प्रश्न, तर त्यांचं उत्तर मी देणार आहे, तुम्ही थोडं थांबा, तर तुम्हाला त्याची उत्तरं मिळणार आहे आणि तुमचे प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होणार आहेत. तर थोडं मला वेळ द्या. आता हे सणवार आहेत, एक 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 काही ना काही सुरू आहे, हे झालं की मी नक्की त्यावर व्हिडिओ करणार आहे आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं लवकरच तुम्हाला मिळणार आहे. आणि खाली जाऊन प्लेलिस्ट चेक करू शकता तुम्ही, प्लेलिस्ट पण केलेली आहे मी, वेगवेगळे व्हिडिओ तुम्ही तिथे बघू शकता. आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला जे मी नवीन व्हिडिओ करते तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येईल. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा काहीतरी टाईप करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.